उद्या त्यांनी फोर्सफुली पोलीस प्रोटेक्शनमध्ये ते काम करायचं त्यांनी प्रस्तावित केलेलं आहे. तर आता सगळे आळ्यातले शेतकरी सगळे जमले होते. आमचं सगळ्यांच्या मनामध्ये काय ठरलं, सपोज तुम्हाला ते करायचंच आहे आता, तर मोबदला निश्चितीकरण होणं, त्याचं संपादन किती आहे, दर काय आहे, मोबदला किती तुम्ही घेणार आहात, त्याचा निश्चित शेतकऱ्यांनी मग ते तुम्हाला नोटीस देऊन मोबदल्याचं पत्र, 50% ॲडव्हान्सचा चेक बाय म्हणजे GR जो आहे शासनाचा आपला त्या नियमाप्रमाणे ती प्रोसेस त्यांनी पूर्ण करावी किंवा आम्हाला त्याच्यामध्ये होऊ द्यायचं नाही. या दोन गोष्टींमध्ये एक मीटिंग आपली कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेबांकडे झाली होती शेतकऱ्यांची आणि मागच्या आमदारांनी कलेक्टर साहेबांनी शेतकऱ्यांची. तर ही आत्ताची मीटिंग त्यांनी एक घ्यावी, त्या मीटिंगमध्ये ह्याच्यावर तोडगा काढावा. शेतकरी टॉवर लाईन द्यायला संमती देतील किंवा शासनाला जर त्याला पर्यायी मार्ग त्यांच्याकडे आहे तर त्यासाठी त्या मार्गाने जातील. फक्त एक शेवटचा
दोन गोष्टी, संजय भाऊ गुंजाळ माझ्याशी या संदर्भात सातत्यानं संपर्कात होते.
हे काय ते समोरच आहेत, त्यांच्याशी बोलणं. आत्ता आमचं जे ठरलं आहे असं आमची विनंती झाली. आम्ही आत्ता शरददादांनाही फोन केला की दादा तुम्ही कलेक्टर साहेब SP साहेबांशी बोला, उद्याचा बंदोबस्त थांबवा आणि मिटिंग लावा. आम्ही अतुल शेठ बेनकेंनाही फोन केला की साहेब तुम्ही पालकमंत्री किंवा कोणाशी बोला आणि ती मिटिंग लावा. तर आमची रिक्वेस्ट तुम्हाला ऑनेस्टली एवढीच आहे की तुम्ही पण
आपल्याला मोबदला निश्चितीसाठी मीटिंग हवी आहे.
नाही ते आपण आता त्याच्यामध्ये उद्या
नाही, याच्यामध्ये लाईन चेंज होण्याच्या संदर्भात मागे संजू भाऊंच्या याच्यावरून मी त्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना कॉन कॉलवर मी घेतलं होतं.
हो.
त्यांना आपण विनंती केली होती. तर त्या अधिकाऱ्यांकडून असं कळतंय की राज्य सरकारकडून फार मोठं प्रेशर आहे.
हां, करेक्ट.
त्यामुळे तो शिफ्ट होणं हे जवळपास दुरापास्त. त्यांनी सगळ्या शक्यता संजू भाऊ सातत्याने याच्यासाठी संघर्षात जे मला अपडेट करत होते त्यानुसार ते भोळे म्हणून अधिकारी आहेत नाशिकमधले, त्यांच्याशी आम्ही चीफ इंजिनियर आहेत ते, त्यांच्याशी सातत्यानं संपर्क केला.
हो. हो, करेक्ट. हो. हं.
त्यांच्या याच्यावरून असं प्रत्येक वेळी हे होतंय की लाईन चेंज करण्यासाठी ती शक्यता कमी आहे, कारण राज्य सरकारकडून फार मोठं प्रेशर आहे.
हं. हं. हो.
तर यामध्ये मी कलेक्टर साहेबांना एक विनंती करतो की बंदोबस्तात होण्यापेक्षा तुमचं काय काय म्हणणं आहे ते मला तुम्ही सांगा, त्यानुसार मी कलेक्टरांना अपडेट करतो.
हो, आमची साहेब रिक्वेस्ट एवढीच आहे, उद्याचा बंदोबस्त तुम्ही होल्ड करा SP आणि कलेक्टर साहेबांनी. उद्याच्या आठवड्यामध्ये तुम्ही खासदार म्हणून, तुम्ही आमदार म्हणून शरददादा असतील, आशाताई असतील, अतुल शेठ असतील, सगळेजण आम्हाला फक्त या शेतकऱ्यांना मोबदल्याचं निश्चितीकरण, त्याचं पत्र रितसर मोबदल्याचं काय नेमकं करायचं किंवा
पण आता फारच अल्प मोबदला आहे ना, ते जे काही मोबदला देत आहेत तो तिथल्या मार्केट रेटपेक्षा फारच कमी दराने हे.
हो. फार अत्यल्प आहे, अत्यल्प म्हणजे 12 वर्ष संघर्ष लोकांनी केला आहे, त्यापेक्षा आधीचे पैसे खर्च होऊन गेलेत आणि आज स्पेशल केसमध्ये जर त्यांनी मोबदला व्यवस्थित दिला तर हे लोकांची आज मानसिकता आहे की बाबा आम्ही तुम्हाला पीसफुली सगळं काम करू, काही अडचण आम्ही कुठे कायदा व्यवस्था बिघडवणार नाही.
बरोबर.
पण तुम्ही उद्या येऊन जर बळाचा वापर केला तर काही लोक आता असे हायपर आहेत की लिटरली काहीतरी घटना करतील.
नाही, हे अयोग्य आहे. या पद्धतीने बळाचा वापर शेतकऱ्यांना विश्वासात न घेता करणं हे अत्यंत चुकीचं आहे.
हां,
मी कलेक्टरांनाही त्या संदर्भामध्ये तातडीनं पावलं काय उचलता येतील ते पाहतो आणि पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना या संदर्भामध्ये विनंती करतो.
येस, हां, फक्त मीटिंग ह्या वीकमध्ये लावावी असं आमचं विनंती आहे. मगच काम चालू करा.
हो, मी बोलतो.
एक मिनिट संजू भाऊ बोलतात, एक मिनिट सांग.
साहेब नमस्कार.
हो, नमस्ते.
साहेब, तुम्ही वारंवार याच्यासाठी मागच्या वेळा पण प्रयत्न केले होते, आत्ता पण प्रयत्न करताय. काय झालं साहेब की हे थांबेना, हे सगळं थांबेना आणि खूपच क्रुशल कंडिशन तयार झाली. म्हणजे शेतकरी इतका इतका दबावाखाली आहे ना सध्या.
खरंय खरंय.
तर मग थोडंसं सगळ्यांनी मिळून जर त्या ताकद लावली आणि जर थोडंसं याच्यामध्ये मिटिंग घडून आणली आणि मग काहीतरी ॲश्युरन्स मिळाला, कोणत्याही प्रकारचा एखादा चांगला म्हणजे पर्याय दिला, चांगला तोडगा दिला, चांगला पर्याय दिला, सुयोग्य तोडगा दिला, तर आपण त्याच्या संदर्भात तुमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या नेतृत्वाखाली हे सगळं करू.
मीटिंग घडवून आणली, तोडगा
फक्त थोडंसं साहेब त्याच्यामध्ये थोडीशी उद्याची कारवाई जी घाईने चालली पोलीस बळाचा वापर करून, तर ती कारवाई थांबली तर थोडासा अजून चांगला मधला मार्ग काढता येईल आणि शांततेच्या मार्गाने हे सगळं होऊन जाईल साहेब.
उद्याची कारवाई थांबवा म्हणा.
ठीक आहे, मी त्या अधिकाऱ्यांशी बोलतो, कलेक्टरशी बोलतो आणि
तुम्ही मागे एकदा साहेब त्या संजीव भोळेंशी बोलला होता, आपण कॉन्फरन्सवर बोललो होतो साहेब.
हो, त्यांच्याशी पुन्हा मी बोलतो, त्यांना सांगतो अशा पद्धतीने बळाचा वापर करणं चुकीचं आहे, यातला समन्वयाने काहीतरी आपण मार्ग काढला पाहिजे.
हां हां. Okay Saheb, okay Saheb.
Yes sir, thank you, thank you.
धन्यवाद.
Okay.